साहेब जी असतील, शिंदे साहेब असतील आणि त्यांच्या सर्व सहकार्याने पंचवीस वर्ष या ठिकाणच्या आपल्या सर्व सहकाऱ्यांना घेऊन साताऱ्याचा हा किल्ला लढवण्याचं काम केलं. मी पहिल्या प्रथम त्या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो. असतात ज्या जिल्ह्याच्या नावाने उभे राहतात आणि जिल्ह्याच्या नावाने उभे राहत असताना राजकीय पदार्थांना बाहेर ठेवायची पंचवीस वर्ष महिलांच्या माध्यमातून असेल किंवा हळदी कुंकू असेल, सांस्कृतिक कार्यक्रम असेल, एवढंच नव्हे तर कल्याण डोंबिवलीच्या दसऱ्याच्या विजयादशमीच्या असलेल्या सर्व ह्याच्यामध्ये सहभाग असेल, आमच्या लोकांचा झेंडा हा एकत्रितपणे फडकवण्याचा प्रयत्न सातत्याने केला गेला आणि ही संघटना पंचवीस वर्ष जिल्ह्याच्या माध्यमातून एकत्रित आणण्याचं काम केलं. आम्ही त्यावेळेला राजकारणात सुद्धा नव्हतो, पण आज या जिल्ह्याला चव्हाण साहेबांनी ज्या पद्धतीने नेतृत्व महाराष्ट्राचं नेतृत्व केलं त्यांच्या आम्ही वारसदार होऊ शकत नाही, परंतु संयुक्त महाराष्ट्राचा मंगल कलश ज्या नेतृत्वाने आणला, साताऱ्याचं ज्यावेळा नाव निघतं त्यावेळा साताऱ्याचे समीकरण यशवंतराव चव्हाणांशी जुळतं याचा आम्हाला रास्त अभिमान आहे. आणि म्हणून हे समीकरण जुळत असताना मानेसाहेब आपण कर्तृत्ववान माणसं सगळी आहोत. मी असेल, तुम्ही असेल, एकशे एकनाथ शिंदे असेल, अनेक मंडळी या जिल्ह्यामधून आली, मुंबई असेल किंवा अनेक शहरामध्ये त्या पद्धतीने आपल्या राजकीय आणि सामाजिक क्षेत्रामध्ये त्यांनी नावलौकिक कमवलं, पण जबाबदारी आता वाढते याचं भान आता आम्हाला यायला लागलेलं आहे. आम्ही फक्त आमच्या मतदारसंघापुरतं किंवा जिल्ह्यापुरतं मर्यादित राहण्यापेक्षा माझ्या जिल्ह्यातला माणूस जिथे जिथे असेल तिथे एकत्रित करून त्याला त्या ठिकाणी आधार देण्याचं काम आता आमच्या शिरावर येऊन पोहोचलेलं आहे. कदाचित मी पहिला जावली मतदारसंघामध्ये आलो, नियतीची इच्छा असेल म्हणून कोरेगावमध्ये गेलो, परंतु जिल्ह्याच्या माध्यमातून काहीतरी केलं पाहिजे ही भूमिका माझ्यासारख्या कार्यकर्त्यामध्ये जशीच आहे तशी मानेसाहेब आपल्यामध्ये सुद्धा आहे, अनेकामध्ये आहे. मगाशी आमचे अमित सातारकरांचे असलेले आमचे सहकारी गेले, त्यांची सुद्धा एक तळमळ आहे, त्याचा उल्लेख मानेसाहेबांनी केला. म्हणून कुठल्या कुठल्या कामाचा कुठे कुठे उपयोग होतो याची संकल्पना मला वाटतं मोकाशी साहेब असताना, आमचे त्या ठिकाणी पाटणकर साहेब असताना एक अधिकाऱ्यांची संघटना केली होती. पोलीस स्टेशनमध्ये किंवा कुठल्याही असलेल्या कामाला ज्यावेळेला मदत लागते किंवा सहकार लागते तेव्हा आम्ही असं कळवलं की हा आपला सातारचा माणूस आहे, की काही का होईना आईसारखा थोडासा पाझर फुटण्याचा प्रयत्न होत होता आणि ती संघटना त्यावेळेला कार्यान्वित होती. दुर्दैवाने काही यातले नेते दिवंगत झाले, परंतु आज नियतीने हे दाखवून दिलं. मी सुद्धा कार्य करायला लागलो. आपल्या राजकीय अधिकाराचा, आपल्या राजकीय वर्चस्वाचा, मी ज्या पक्षामध्ये आहे त्या पक्षाचा माझ्या या सातारकरांसाठी काय उपयोग होऊ शकतो का, ही संकल्पना करूनच मानेसाहेब मी काही वर्षापूर्वी पिंपरी चिंचवडला सुद्धा अशा पद्धतीने सातारा जिल्हा मित्रमंडळ काम करायला सुरुवात केलं. अजितदादांच्या माध्यमातून तिथं स्वतःची बारामती गेस्ट हाऊस जसं आहे तसं सातारा गेस्ट हाऊस असावा अशा प्रकारचा निर्णय आम्ही घेतला. अनेक वर्ष काम करण्याच्या बाबतीमधली भूमिका घेत असताना आज तुम्ही उल्लेख केला, आम्ही विखुरलेलो आहोत, वेगवेगळ्या असलेल्या संघटनेमध्ये विखुरलेलो आहे. मी मगाशी जाताना निकमांना पण सांगितलं, आपल्याला सुद्धा सांगतो, कदाचित या रौप्य महोत्सवी वर्षाच्या निमित्ताने नियतीची किंवा या असलेल्या संस्थेच्या असलेल्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपत्र आपण एकत्र यावं ही नियतीची इच्छा असेल किंवा चव्हाण साहेबांची इच्छा असेल. जर सातारचा माणूस एकत्र करायचा असेल, मग तो मुंबईमध्ये असेल, नवी मुंबईमध्ये असेल, ठाण्यामध्ये असेल, कल्याणमध्ये असेल, डोंबिवलीमध्ये असेल, त्याला आपल्या शहरी भागामधल्या अनेक अडचणी असतात. त्या अडचणीला आपला हक्काचा माणूस कोण असेल, जसं शंभर नंबर फिरवलं की पोलिसांची सुरक्षा यंत्रणा किंवा पोलिसांची यंत्रणा मिळते, तशी काही नावं मिळाल्यानंतर या शहरी भागातल्या अनेक प्रश्नाला एक उत्तर मिळू शकतं. अशा प्रकारचा निर्णय घेणं काळाची गरज आहे आणि तो निर्णय घेण्याच्या बाबतीमधली भूमिका करत असताना आपण परत एकदा एकत्र येऊया. ह्या सर्व ज्या संघटना आहेत त्यांचे प्रमुख एकत्र येऊन आम्ही सातारकरांच्या माध्यमातून सातारा जिल्ह्यातला एकत्र आवाज, कारण मी मुंबईमध्ये आहे, नवी मुंबईमध्ये सुद्धा, महाराष्ट्रामध्ये आहे. आज माथाडी कामगारांची फार मोठी चळवळ उभी करत असताना अण्णासाहेबांची ही संघटना आम्ही पुढे चालवतो आहोत. पण एकच सांगतो की माझ्या सकट आपल्या सर्व कार्यकर्त्याची एक तळमळ असते पाटील साहेबांची. तुम्ही खरं म्हटलं तर आम्हाला फार मोठा मान दिला की तुम्ही डोंबिवलीकर आहात, आम्ही तुम्हाला स्वीकारलेला आहे. पाठीमागं कोणतरी वडीलधारा आशीर्वाद देत असला की स्फूर्ती येत असते. आज या संकल्प निधीच्या सिद्धीच्या सातारा संघाच्या या रौप्य महोत्सवाला खरं म्हटलं तर फार लांबून लांबून आपण आलो. मी तर आज माझ्या पुण्याच्या अधिवेशनात होतो, हे बोलले सातच्या आत यावं. आता साडेतीनला कार्यक्रम चारला संपल्यानंतर बोललो कसल्याही परिस्थितीत जायचं. इथं उद्दिष्ट काही नव्हतं, प्रेरणा एवढीच होती, माझी माणसं मला भेटतील आणि त्या माणसांना भेटण्याचा योग येत असताना कुठेतरी आता आम्ही पुढाकार घेऊन या जिल्ह्यातल्या एकत्रित येऊन या सर्वांना कुठेतरी आपण आपण आधार देण्याचा किंवा सहकार्य करण्याची भूमिका केली पाहिजे.
धगधगीच्या जीवनामध्ये अनेक प्रश्न असतात, अनेक अडचणी असतात. सामान्य माणूस ते सोडवण्याच्या संदर्भातली या शहरी भागामध्ये तेवढी त्या ठिकाणी त्याची ताकद नसते, त्याला आधार अशाच संस्था देत असतात. काकासाहेब, ही संस्था दीड हजार सभासदांची का टिकली? तर तुम्ही ती टिकवण्याचा सगळ्यांनी प्रयत्न केला म्हणून ती टिकली. नाहीतर संस्था येते, सभासद मिळतात, प्रमुख असला तो पुढारी होतो आणि संस्थेच्या नंतरचे सभासद तसेच राहतात. हा इतिहास आहे. पण तो हा इतिहास असताना सुद्धा एखादी संस्था पंचवीस वर्ष टिकवण्याचं काम केलं, खरं म्हटलं तर तुमच्याचा आदर्श घेऊनच सातारा जिल्हा आता एकत्र करण्याची गरज आहे असं माझं मत आहे. आणि म्हणून या संदर्भातून एवढंच सांगणार आहे, जास्त वेळ घेणार नाही, कारण दहा तास सहन करण्याची क्षमता सुद्धा सातारकरांमध्येच असू शकते. कारण सकाळी दहा ते संध्याकाळी दहा पर्यंत थांबायचं आणि इतक्या प्रमाणामध्ये उपस्थित राहायचं. तुम्ही दोन हजारचे नव्हते, हे पाचशे आणि शंभर जरी असले त्याची पाच हजार करण्याची ताकद तुमच्या आमच्या मनामध्ये आहे आणि करण्याचीच खरी इच्छा मनाशक्ती घेऊन आपण पुढे जाऊया. कधी कोण आम्ही एकत्र येतो, सकाळी गेलो की संध्याकाळी आल्यानंतर थकल्यानंतर कधी आपल्या मुलाबाळामध्ये विश्रांती करतो ते कळत नाही. परंतु एक मिनिट, एक दिवस रविवार भेटला की त्या रविवारातून एवढा वेळ काढायचा, त्या मुलांचा सांस्कृतिक कार्यक्रम बघायचे, त्यांच्या कलांना गुणांना वाव द्यायचा. एवढंच नव्हे, आजी झाल्याने सुद्धा इथं कार्यक्रम केला, त्यांचं कौतुक नातवानी बघायचं. हा योग सहसा मिळत नसतो. हा योग तुम्ही घडवून आणण्यासाठी व्यासपीठ निर्माण केलंय आणि त्याला या सर्व मंडळींनी सहकार्य केलं. मी मगाशी आमच्या कळंबे सांगणार आहे, खरं म्हटलं तर ज्येष्ठ मंडळी असताना मला अध्यक्षाचा मान दिला. मी छोटा जरी असलो तरी जबाबदारी आता माझी वाढली अशी मला वाटतंय. तुम्हाला जाताना एवढंच सांगेल की कधीही साथ घाला. खरं म्हटलं तर एक सातारकरांचं इथं व्यासपीठ असावं ही माझी संकल्पना आहे. मी वाशीला प्रयत्न करतोय, सिडकोमध्ये मानेसाहेब त्या पद्धतीने भूखंड मिळावा. जाताना नवी मुंबईच्या स्थानकाच्या बाहेर मी बघतो, कधी कधी मणिपूर हाऊस बघतो, उत्तर प्रदेश हाऊस बघतो, बिहार हाऊस बघतो, महाराष्ट्रातलं सातारा हाऊस का नसावं असं मला वाटतं. आणि म्हणूनच मी विचार करतो राजकीय शक्तीचा उपयोग आपल्या लोकांसाठी केला पाहिजे. तो मी पिंपरी चिंचवडला करतोय, तोच मी या नवी मुंबई किंवा कल्याण डोंबिवली, मगाशी मी सांगितलं जाधव साहेबांना, खरं म्हटलं तर एम I D सीमध्ये मी कामगार कल्याण मंडळावर आहे. कामगार कल्याण मंडळांची इथं जागा आहे का बघा, तिथे जागा नसेल तर त्यांनी मागणी एम I D सीची करून द्या. एम I D C केल्यानंतर मी तिथून कामगार कल्याण मंडळाकडून निधी देतो, पण इथं निधी दिल्यानंतर इथं स्वतःची वास्तू होण्याच्या संदर्भामध्ये सुद्धा प्रयत्नाला यश येईल. कदाचित आमच्या भगिनी एकत्र बसतील, महिला बचत गटाची संकल्पना करतील. एम I D सीला तुमच्या सर्वांच्या सहकार्य डोंबिवलीमध्ये सातारकर उद्योगपती होऊ शकतो. ही जर योजना राबवायची असेल तर मजबूतीने एकत्र उभा राहा. मी जाताना एवढंच सांगेन की पंचवीस वर्षाची आख्यायिका तुमची पुढे नेत असताना आता आम्ही प्रेरणा घेऊ, मानेसाहेब एकदा आपण एकत्र येऊ, नाहीतरी आपण निवडणुकीला विरोधात.